या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
पाहूया पुढची बातमी. सध्या लॉकडाऊनमुळे व संचारबंदी लागू असल्याने जीवनावश्यक वस्तू वगळता सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले आहे. त्यात फळे हे अत्यावश्यक सेवेतून वगळण्यात आले असताना काहींनी फळे विकण्यासाठी हातगाड्याचा वापर करत गल्लोगल्ली जाऊन ते विकण्याचे नवीन शक्कल लढवली आहे. कुठल्याही प्रकारची सुरक्षा न बाळगता हे विक्रेते शहरातील विविध भागात फिरताना दिसत आहे.
सध्या लॉकडाऊनमुळे बाजार समितीतील शेतमालाचे लिलाव बंद असल्याने टरबूज विक्रेत्यांना गावोगावात जाऊन टरबूज विक्री करावी लागत आहे. कुठल्याही प्रकारचे फळे हे अत्यावश्यक सेवेत नसून फळे विक्रेत्यांनी आता हातगाड्याच्या साहाय्याने गल्लोगल्ली जाऊन फळे विकण्याचा नवा फंडा अवलंबला आहे. त्यात हे विक्रेते कुठल्याही प्रकारची सुरक्षा अवलंबत नसून एकीकडून दुसरीकडे फिरतीवर असणाऱ्या या फळ विक्रेत्यांमुळे मोठ्या प्रमाणात संसर्ग वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कोणते ग्राहक कसे आहेत याची माहिती नसताना हे फळ विक्रेते सर्वांच्या संपर्कात येत असल्याने भीती व्यक्त होत आहे. बाजार समिती बंद असल्याने अनेक शेतकऱ्यांनी आपला माल खराब होऊ नये यासाठी गल्लीबोळात जाऊन टरबूज विक्रीचा पर्याय निवडला आहे. आठ ते दहा दिवसापूर्वी काढून ठेवलेला टरबूज आता विक्रीला काढल्याने त्याची चवही निघून गेली आहे. त्यामुळे आता ग्राहकही टरबूज घेण्यासाठी धजावत नाही आणि गल्लीबोळात विक्री करणारे हे विक्रेते कोणाकोणाच्या संपर्कात आले असतील याची माहिती देखील नसल्याने शक्यतो थोडे दिवस तरी आपण आपली काळजी घेऊन असुरक्षित असणाऱ्या या अशा विक्रेत्यांकडून फळे घेणे टाळावे ही विनंती. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.